प्रत्येक वेळी प्रत्येक जण हजर राहू शकतो असं नाही, त्यामुळे त्यांची काही वैयक्तिक कारणं होती त्यांना आज नाही आहेत. जी काही समिती तयार करण्यात आलेली आहे ती जी काही महसुलात चोरी होते आणि राज्याच्या तिजोरीत जो महसूल यायला पाहिजे तो काही लोक आपल्या तिजोरीत घेऊन चाललेले आहेत किंवा तो बुडवत आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या करून. त्यामुळे त्यात योग्य रॅशनलायझेशन करून राज्याचा महसूल राज्याला कसा मिळेल या संदर्भातली समिती तयार करण्यात आलेली आहे. विरोधी पक्षाचं कामच असतं टीका करणं, ते टीका करत असतात.
आज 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 मुनगंटीवार तुमच्या कार्यक्रमाला अनुपस्थित आहे, नाराजी आहे त्यांच्या असं मानलं जात आहे.
सुधीर भाऊंनी मला स्वतः फोन केला होता. त्यांनी सांगितलं की माझं काही वैयक्तिक काम आहे, त्याच्यामुळे मी येऊ शकत नाहीये चंद्रपूरमध्ये. त्यांची इच्छा होती, ते म्हणाले तुम्ही पहिल्यांदा येतात त्यामुळे माझी इच्छा आहे, पण माझं वैयक्तिक, त्यांनी सांगितले काय अडचण आहे, त्यामुळे कुठेही नाराजीचा विषय नाही आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक जण हजर राहू शकतो असं नाही, त्यामुळे त्यांची काही वैयक्तिक कारणं होती त्यांना आज नाही आहेत.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पक्षांतर्गत हा जो वाद आहे हा वाढत चालला आहे, विशेषतः लोकसभेत पाहण्यात आला, विधानसभेत पाहण्यात आला.
कुठलाही वाद नाही आहे, तुमच्या मनात वाद आहे, आमच्या पक्षात वाद नाही.
नैतिकच्या आधारावर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणार का?
भाऊ, पालकमंत्री संदर्भात मागणी केली आहे जोरगेवारांनी तुमचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.